उपवासाचं थालीपीठ आज बनवते.
नमस्कार, सोनल्स किचन व्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. थालीपीठची भाजणी मी येताना घेऊन आली होती. तव्यावर तेल घातलं आणि नंतर अशा प्रकारे तव्यावरच मी डायरेक्ट थापते.
पाण्याचा हात लावून अशा प्रकारे थालीपीठ पसरवून घेते तव्यावर.
थालीपीठ.
ती फ्लेम अगदी स्लो ठेवली आहे.
दुसऱ्या गॅसवर लापशी पण बनवते.
आणि थालीपीठ आणि चहा, मग नाश्ता होईल आमचा. इथे लापशी बनते आणि इथे थालीपीठ होते.
मंद गॅसवर छान कुरकुरीत बनतात ही थालीपीठं.
गूळ नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मी आता साखरच घालते. मस्त झाले थालीपीठ. टेस्ट करायचे का? घ्या मग. एक आम्ही संपवलं. हो हो, चहा ठेवते.
आज संध्याकाळी आम्ही गोव्याला जाणार आहे. आमचे नातेवाईक राहतात तिकडे, तर आज तिथेच राहणार आहे आणि उद्या सकाळी येणार. इथे चहा पण तयार झाला आणि लापशी पण तयार झाली.
थालीपीठ आणि लापशी झाली तयार.
आता आमचे केअरटेकर आले झाडांना पाणी घालण्यासाठी.
लागतलं तर की नाहीच लागायचं?
लागलं पाहिजे, अगोदर लागलं होतं नाही ते.
फणसाचे झाडं फणस इले हो. तुम्ही काल येतले होतात ना?
काल नाही, काल पाणी घातलं नाही मी.
हां.
काल हे होतं नाही महाशिवरात्र.
काय महाशिवरात्र आम्ही पण तिकडे गेलेलो. आम्ही तिकडे निरवड्याच्या ह्याला गेलेलो, रथाला गेलेलो.
अडीच वाजले ना यायला.
हो, अडीच वाजले यायला.
चालतच गेले आहेत का?
चालतच चालत नाही, गाडी गाडी सांगितली.
हो.
मस्त वाटतं तिकडे.
होय ना.
हो, घड केव्हा काढून देतात केळीचो?
जाणार काही तुम्ही? जून झालेला आहे तो.
हो.
पहिले दोन.
हा, दोन काढा मग. आता काढतायत तर मग नंतर परत काढायला नको. वरच अडकला तर. हा, हे बघा, दोन शहाळी काढली. तसंच ठेवून द्या मग, आम्ही नंतर घेतो. हां.
संध्याकाळी आता इथे सावंतवाडी स्टेशनला बसलो आहे, ट्रेनची वाट बघतोय. मांडवी एक्सप्रेसने आम्ही गोव्याला जातोय. आता लेट आहे ट्रेन, जवळजवळ दोन तास लेट झाली आहे. म्हणजे चार वाजताची ट्रेन आता सहा वाजता येणार आहे. इतकी लेट आहे ट्रेन.
आपलं करमाळेला उतरायचं आहे आपल्याला. करमाळेला उतरणार आहे इथून.
इथून पुढचं स्टेशन आहे पेरनेम, नंतर थिविम आणि त्यानंतर करमाळे, जिथे आम्हाला उतरायचं आहे आणि त्यानंतर पुढे ती मडगावपर्यंत जाणार ही ट्रेन.
ही आलीच.
सेकंड आहे ना, दोनच आहेत ना?
आपण त्या ह्याच्यामध्ये जाऊ.
ना पुढे जाऊ आपण ना.
प्लॅटफॉर्मवर आम्ही नॉर्मल तिकीट घेतली आणि ट्रेनमध्ये नंतर टी सीकडून रिझर्वेशन करून घेतलं.
टीव्ही करमाळी स्टेशनला उतरलो आम्ही आता इथे आणि आता जातोय चालत चालत.
आम्ही ज्या नातेवाईकांकडे जातोय ना ते आम्हाला रेल्वे स्टेशनला घ्यायला आले गाडीने. पणजीच्या जवळपासच एरिया आहे सांताक्रुझा, तिथे आता आम्ही चाललोय.
नंतर रजा पडेल.
नाही,
घरी चाललोय आता आम्ही, रात्रच झाली आम्हाला. त्यांच्याकडूनच कळलं की कार्निवल जो गोव्याचा सांस्कृतिक उत्सव आहे तो आज या ठिकाणी आहे. ते पाहण्यासाठी मग गाडी मांडवी नदीच्या कडेच्या रस्त्याने वळवली. ट्रॅफिक जॅम होतं आणि मग आम्ही गाडीमधूनच हा फेस्टिवल बघितला. त्यातच खाली उतरून थोडंसं शूट केलं मी.
कसिनो वगैरे सगळं आहे तिकडे.
अच्छा.
हा.
कसिनो.
गोवा कार्निवल हा एक वार्षिक उत्सव आहे. मला वाटतं तो चार दिवस चालतो वेगवेगळ्या ठिकाणी. तो इथेच आहे आज मांडवी नदीच्या किनारी, त्यामुळे आम्हालाही बघायला मिळालं. मीही पहिल्यांदाच बघते. आमची छोटी किया माझ्या शेजारी बसली आहे ना, ती इन्फॉर्मेशन देते आम्हाला कार्निवलबद्दल.
आपली गाडी लवकर आली असती ना मग आपल्याला बघायला मिळालं.
तीन तारीखला ते मांजरेला आहे.
नाही, तीन तारीखला वास्कोला आहे.
वास्कोला आहे.
यामध्ये गोव्याचं सांस्कृतिक प्रदर्शन वेगवेगळ्या ग्रुप्सतर्फे केलं जातं. भव्य दिव्य आणि रंगीबेरंगी असा समारंभ असतो हा. मुख्यमंत्र्यांतर्फे उद्घाटन केलं जातं. गाडी खूप स्लो घ्यावी लागत होती, तर आम्ही उतरलो नंतर. पार्किंगला काही जागा नव्हती, असंच आम्ही चालत चालत जातोय आता पुढे. ग्रुप वाईज असे वेगवेगळे थीम असतात. म्युझिक, डान्स, कॅसिनो, खाद्यपदार्थांची रेलचेल हे सर्व पर्यटकांना आकर्षित करणारं असतं.
असा मागून माझ्या मागे इथे असं आहे, ही सगळी मोठी मांडवी नदी आहे.
तर असा हा गोव्याचा कार्निवल फेस्टिवल आम्हालाही थोडीशी झलक बघायला मिळाली.
तर ते कॅसिनो वगैरे सर्व मागे होते, सर्व मागे आहेत. तर आता आम्ही पुढे आलो, तर आता संपायला आलं हे सगळं फंक्शन.
ताई, तू आमच्या तिकडे पण करू शकते. आमच्या तिकडे तो नदी वगैरे आहे, ती लेक आहे आमच्या तिकडे.
हो का? नेक्स्ट टाइम येईन तेव्हा डिटेल व्हिडिओ बनवेन त्यावर. हे साऊथ गोवा आहे की नॉर्थ?
म्हणजे हे मंगेशी वगैरे आहे ना ते.
ते सगळे साऊथ.
अच्छा.
आणि हे पणजी, मांडवी नदी वगैरे नॉर्थ गोवामध्ये.
जीएमसी एक दोन मिनिटावरच आहे, एवढं जवळ आहे. गोवा मेडिकल कॉलेज आहे, इकडून जरा वर घेतला, बाहेरच्या वेळी हायवेने येतो.
इथे आम्ही ज्यांच्याकडे आलो आहे ना गोव्यामध्ये, त्यांचा बंगला आहे हा.
काल रात्री आम्ही इथेच थांबलो आणि आता ब्रेकफास्ट वगैरे करून पुन्हा जायला निघालो. एक दिवस आणखी राहण्यासाठी ते आम्हाला खूप आग्रह करत होते, म्हणजे आपण फिरूया गोवा वगैरे, पण नेक्स्ट टाइम येऊ म्हटलं, तेवढा वेळ नव्हता आम्हाला. तर आता पुन्हा चाललोय निरवड्याला. खूप छान असा पाहुणचार केला आमचा त्यांनी आणि भरपूर मासे खाल्ले आम्ही.
बाहेर कुठे फिरलो नाही, त्यामुळे डिटेल व्हिडिओ नाही केला.
पुढच्या वेळेस नक्की दाखवेन नवीन ठिकाणं जी जास्त कोणाला माहिती नाही आहेत.
असं आता इकडे फॉरेन कंट्रीमध्ये आल्यासारखं वाटतं.
तर असं आलो आम्ही रेल्वे स्टेशनला आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनवरून रिक्षाने घरी आलो.
आमची सेक्युरिटी कशी बसली आहे. आम्ही नव्हतो तरी हे सगळे इथेच बसले होते पहारा देत.
दुपारचं बाहेर ऊन खूप आहे, तर घरी आल्यावर छान वाटलं थंडगार. आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.